नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता जागतिक सोयाबीन बाजारामध्ये दिसत आहे प्रचंड घसरण. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता जागतिक सोयाबीन बाजारामध्ये या ठिकाणी दिसत आहे प्रचंड घसरण. पण जागतिक सोयाबीन बाजारामध्ये घसरण दिसण्यामागचं कारण काय, या घसरणीचा परिणाम काय देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती या ठिकाणी होणार, या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता जागतिक सोयाबीन बाजारामध्ये दिसत आहे प्रचंड घसरण. मग जागतिक सोयाबीन बाजारामध्ये प्रचंड घसरण होण्यामागचं कारण काय व याचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार हे आता समजून घेऊयात. बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहित आहे की जगातील सर्वात मोठा सोयाबीन विक्रेता देश हा अर्जेंटिना आहे आणि यावर्षी अर्जेंटिनामध्ये सोयाबीनचं उत्पादन दुप्पट होणार आहे. गेल्या वर्षी अर्जेंटिनामध्ये सोयाबीनचं उत्पादन 250 लाख टनांच्या आसपास होतं. हे उत्पादन वाढून यावर्षी 525 लाख टन होण्याची शक्यता आहे. याचा अर्थ लक्षात घ्या, याचा अर्थ समजून घ्या की अर्जेंटिना खूप मोठ्या प्रमाणात यावर्षी सोयाबीनची विक्री करणार आणि अर्जेंटिनाची सोयाबीन निर्यात वाढणार. या भीतीपोटी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव प्रतिदिवस घसरत आहे. सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर 2 महिन्यापूर्वी सोयाबीनचा बाजारभाव हा $400 प्रति टनांच्या वर होता. आजच्या कंडिशनला सोयाबीनचा बाजारभाव हा $350 प्रति टनाच्या खाली या ठिकाणी आला आहे.
याचा अर्थ समजून घ्या की जागतिक स्तरावरती सोयाबीनची जी आवक आहे ती भविष्यात मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. यामुळे सोयाबीनचा बाजारभाव दबावात आहे आणि सोयाबीनचा बाजारभाव दबावात असल्यामुळे जागतिक व देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीनचा बाजारभाव सुद्धा दबावात दिसू शकतो. भविष्यात हा दबाव कायम राहिला तर काही आश्चर्य नाही. यामुळे आपल्याला विक्रीचा विचार जर करायचा असेल तर फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री जेव्हा कमी होईल त्यावेळेस आपण 100-200ची 300 तेजी दिसली की तिथं बऱ्यापैकी सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. पण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल याची शाश्वती मात्र दिसत नाही, त्यामुळे टप्प्याटप्प्याने तेजीमध्ये करा सोयाबीनची विक्री. तर मित्रांनो, भविष्यात देशांतर्गत बाजारात आता काय राहणार बरं सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.